संदीप भाऊंना ना स्वामी समर्थ साईबाबाची कृपेने खूप म्हणजे खूप म्हणजे त्यांच्या हाताने सगळं कार्य व्यवस्थित पार पडल पण आणि पडणार पण. मी खूप त्यांचा धन्यवाद करते की मला संधी मिळाली आहे बा, खरोखर संधी मिळाली.
काल आम्ही इथे आलो, 5 वाजता कागदपत्र दिले, नंतर आमची जेवणाची राहण्याची सगळी सोय व्यवस्थित झाली.
जेवणा खावण्याची सगळी सोय पद्धतशीर वाटली. आल्या आल्या आम्हाला नाश्ता दिला, नंतर जेवण दिलं, झोपण्याची सोय केली.
सोय वगैरे एकदम परफेक्ट आहे, एक रुपया लागणार नाही, काही नाही, सगळं तुमचा सगळा खर्च सगळं तेच संस्था ती करणार आहे. पण खूप छान वाटलं बरं का त्यांनी ही शिबिर हे केल्यानंतर.
200-400 लोकांनी याचा अनुभव लाभ घेतलेला आहे. सगळ्यांना मोफत चष्मे, सगळ्यांना राहण्याची इथं त्यांनी कालपासून व्यवस्था केली.
श्री साईबाबांच्या पावनभूमीत राहाता तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व साई संगम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे तसेच आर झुनझुनवाला शंकराय हॉस्पिटल नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने हॉटेल साई संगम येथे मोतीबिंदू तसेच डोळ्यांवरील शस्त्रक्रिया व सर्व आजारांवर याचे मोफत उपचार आयोजित करण्यात आले. या शिबिरासाठी शिर्डीसह जिल्हाभरातून तसेच आजूबाजूच्या जिल्ह्यातून गरजू रुग्णांनी आवर्जून हजेरी लावत मोफत तपासणी करून घेतली आहे. याप्रसंगी शिबिरासाठी एक दिवस आधी आलेल्या रुग्णांना रात्री राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था संदीप सोनवणे यांच्या वतीनं करण्यात आली होती. तर सकाळी देखील चहा आणि नाश्ता रुग्णांना देण्यात आला. पहिल्यांदाच आयोजित केलेल्या नेत्र तपासणी शिबिराला रुग्णांनी उदंड प्रतिसाद दिला व शिबिराचा लाभ घेतलेल्या रुग्णांनी व महिला भगिनींनी अतिशय नियोजनबद्ध शिबिराच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे आभार मानले.
मी पाचर्डीवरून आलेलो आहे. माझं नाव रामकिशन श्रीमंत तुपे आहे. मी राहणारा शिराळचा आहे आणि माझे इथं तपासणी झालेली आहे आणि डॉक्टर म्हणले तुम्हाला पनवेलला यावं लागेल, तेव्हा मी पनवेलला जाणार आहे. पैसे लागले नाही आणि मला काही मागितले नाही, फक्त आधार कार्ड आणि कागदपत्र मला मागितले, ते मी पोहोच केले त्यांना. व्यवस्थित झाले. चहा नाश्ता सगळं मिळालं, उत्तम सोय झाली.
मित्रमंडळाच्या तर्फे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम गोरगरिबासाठी एक म्हणजे प्रेरणादायक आहे की नाही. आम्ही कोणत्याही हेतूने हा म्हणजे फायद्याने हा कार्यक्रम ठेवलेला नाही, एक सेवा म्हणून एक कार्यक्रम ठेवलेला आहे. कोणत्याही प्रकारे जेवढे डोळ्याचे आजार आहे, कोणत्याही प्रकारे एक रुपया न घेता त्यांचे ऑपरेशन असू, त्यांची तपासणी असू, हे आमच्या मार्गदर्शनामुळं हे होऊ राहिलं. हे याच्यात आम्हाला सहकार्य केलं आहे पनवेलचं हॉस्पिटल आहे आर झुनझुनवाला, त्यांचा मी फार फार आभारी आहे. आणि आज गोरगरीब कालपासून इथं येत आहे खेड्यापाड्यातून, आणि हे गोरगरिबापर्यंत पोहोचावे यासाठी मी प्रत्येक खेड्यापाड्यात ही याची ॲडव्हर्टायझिंग केली आहे आणि त्याप्रमाणे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे. आणि जी सेवा करून आपल्याला आनंद मिळतो तो आनंद खूप चांगला मिळाला आहे, खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि अशी कार्यक्रम आम्ही हा पहिल्यांदाच मी कार्यक्रम ठेवलेला आहे. याआधी बरेच आम्ही सामुदायिक विवाह असू, परत भजन संध्याचे कार्यक्रम असू, खूप आम्ही सामाजिक कार्य केलेलं आहे. पण ह्या कार्यात बी आम्ही आता इथं ॲग्रेसिव्ह झालेला आहे. पहिला कार्यक्रम सगळ्यांनी भरभरून साथ दिला, त्याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. त्यामुळे आम्ही पुढचे येणारा कार्यक्रम आणखीन मोठ्या प्रमाणात करू. आणि माझ्या मित्रमंडळांचं, मी सगळ्या मित्रमंडळाचं फार फार आभारी मानतो की ते मला प्रत्येक पावला पावला साथ देतात.
ठिकाणी आमचे बंधू संदीप भाऊ सोनवणे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, त्याचप्रमाणे साई संगम सेवाभावी संस्था यांच्या माध्यमातून व R Jhunjhunwala Shankar eye hospital Panvel यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी साईबाबांच्या भूमीमध्ये एकदम चांगला कार्यक्रम आज घेण्यात आलेला आहे. तरी मी संदीप भाऊनी जो आज या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल मनापासून त्यांचे आभार मानतो. आज गोरगरीब जनतेला एवढी सेवा देण्याचं मोठं मोठं मन आज संदीप भाऊनी दाखवलेलं आहे. तरी मी आज आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने संदीप भाऊला हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांच्या कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो. साईबाबाचरणी प्रार्थना करतो, भाऊंच्या हस्ते गोरगरीब जनतेची अशीच सेवा इथून पुढे पण घडो हीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो.
माझं नाव संगीता दिलीप पवार आहे. मी ना राहुरी फॅक्टरीवरनं आलेले. मला ह्या शिबिरची माहिती ना माझ्या म्हणजे मेहुणे आहेत ना, त्यांनी मला दिली बुवा आहे बा शिबिर, इथं बघितलं तर खूप म्हणजे छान पण वाटलं. मग मला लगेच मी फोनवर लगेच नंबर वगैरे लावला, त्यांनी नंबर वगैरे घेतले. मग ते बोलले ताई 29 तारखेला तुम्ही सकाळी इथं या. मग मी आणि माझी बहीण 8 वाजता आम्ही इथं आलो. मग त्यांनी चेक वगैरे केलं. मग ते बोलले ताई तुम्हाला प्रॉब्लेम आहे म्हणे उजव्या डोळ्याला, तुम्ही ऑपरेशन वगैरे करा. आता मग ते आम्हाला पनवेलला नेणार आहेत. तर दुपारच्या नंतर ते बोलले सगळं व्यवस्थित आहे बा, तिथली सोय वगैरे एकदम परफेक्ट आहे, 1 रुपया लागणार नाही, काही नाही, सगळं तुमचा सगळा खर्च सगळं तेच संस्था ते करणार आहे. पण खूप छान वाटलं बरं का त्यांनी ही शिबिर हे केल्यानंतर. पण माझ्या मेवण्यांनी आणि माझ्या बहिणीने मला खूप सपोर्ट केला ना, त्याच्यामुळे मग मी आले शिर्डीला. आता बाबांच्या नगरीमध्ये आले ना तर एकदम फ्रेश समाधान पण वाटलं आणि एकदम फ्रेश वाटलं. मी तर बाबांचं फुल पण संघ घेतलंय, तर बाबा बघ म्हणून आता तुझ्या दरबारात आले तर झालंय भाऊ. त्यांचा आनंद पण खूप आहे. एक तर स्वामी समर्थाची बी कृपा आहे माझ्यावर आहे, साईबाबांची पण कृपा आहे, एकदम परफेक्ट नाही का. मग तसं मग बाहेर राहुरीत तर काय एवढं खाजगीमध्ये दाखवलं एवढं तर काही हे नाही आलं, पण मला एकदम स्वामीची कृपा आणि साईबाबाची कृपा आहे, तर त्यांचाच काय असेल ते फोन आलाय मला माझ्या मेवण्यांचा त्यांचा. संदीप भाऊंना ना स्वामी समर्थ साईबाबाची कृपेने खूप म्हणजे खूप सेवांचा लाभ लाभ मिळो आणि खूप व्यवस्थित म्हणजे त्यांच्या हाताने सगळं कार्य व्यवस्थित पार पडल पण आणि पडणार पण. मी खूप त्यांचा धन्यवाद करते की मला संधी मिळाली आहे बा, खरोखर संधी मिळाली.
माझं नाव नंदा संजय जाधव. मी शिर्डी राहणार शिर्डी. आणि इथं हे शिबिरचं आयोजन झालं होतं आपल्या शिर्डीमध्ये बाबांच्या या छत्रछायासाठी. संदीप भाऊ यांनी जे शिर्डीमध्ये या शिबिरचं आयोजन केलं ते खूप छान आहे आणि त्यांच्यातर्फे सगळ्या भाविकांना याचा लाभ मिळतो. त्याच्यात मी खूप खूप मोठेपणा वाटतोय आणि बाबांनी त्यांच्या ह्या कारकिर्दीला यश दिलं, याच्यात मला खूप आनंद आहे. आणि मी माझे पण डोळे चेक केले आणि माझी मोठी बहीण संगीता दिलीप पवार ह्या राहुरीला, त्यांना वर्षापासून मोतीबिंदूचा त्रास होता, त्यांना सुद्धा या संधीचा लाभ मिळाला आणि साईबाबाची कृपा त्यांना पण त्या डोळ्याचा व्यवस्थित व्हावा अशीच अपेक्षा आहे. आणि संदीप भाऊनी जे केलं त्याच्या कारकिर्दीला खूप शुभेच्छा.
माझं नाव रामनाथ पुंजाभोर. मी शिर्डी परिसरातील लक्ष्मीनगर येथे राहतो. तर हे साई संगम सेवाभावी संघटना आणि संदीप भाऊ सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी हे शिबिर भरवलं होतं. तर पनवेलचे डॉक्टर बिक्टर इथलं सगळं सज्ज आहे. 200-400 लोकांनी याचा अनुभव लाभ घेतलेला आहे. सगळ्यांना मोफत चष्मे, सगळ्यांना राहण्याची इथं त्यांनी कालपासून व्यवस्था केली, सगळ्यांना जेवणाची व्यवस्था केली आणि सगळ्यांची तपासणी दोन दोन वेळेस तपासणी करून प्रत्येकाला मोफत चष्मा वाटप, प्रत्येकाला औषध वाटप आणि मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी त्यांना योग्य मार्गदर्शन ते करू राहिले. एकदम चांगला उपक्रम संदीप भाऊच्या हस्ते घडलेला आहे आणि त्यांना माझ्या परिवाराकडून आणि शिर्डी परिसरातून एकदम शुभेच्छा देतो.
तालुका पाथर्डी येथून आम्ही आलेलो आहोत संगम हॉटेलमध्ये. आणि माहिती असं झालं आम्हाला की पेपर वाचायचा थोडा थोडा छंद आहे मला आणि ही बातमी मोफत शिबिर वाचलं मी आणि खाली अध्यक्ष राष्ट्रवादी सोनवणे दादा संदीप भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी वगैरे सगळी व्यवस्थित आहे आणि सोयीसुद्धा सगळी सोय झाली. मनपूर्वक आभार मी सोनवणे दादाचे मानतो. काल आम्ही इथे आलो, 5 वाजता कागदपत्र दिले, नंतर आमची जेवणाची राहण्याची सगळी सोय व्यवस्थित झाली.
आम्ही लक्ष्मीबाई वसंत बालोडे, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. आम्ही पेपर वाचला म्हणून आम्ही इथं आलो. सुविधा आम्ही रात्रीच आलेलो आहे, पण आम्हाला सुविधा एकदम छान वाटली म्हणून जेवणा खावण्याची सगळी सोय पद्धतशीर वाटली. आल्या आल्या आम्हाला नाश्ता दिला, नंतर जेवण दिलं, झोपण्याची सोय केली.
हॅलो, माझं नाव किसन उमाजी भडांगे, राहणार मी कोळपेवाडी. तर माझं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि एकदम सुसज्ज असं पनवेलला हॉस्पिटल आहे आणि घरच्यासारखी सुविधा आणि खूप छान. आणि तसेच सोनवणे भाऊची सुद्धा फार या शिबिरासाठी जागा दिली आणि इमारत दिली, तर त्यांचे पण मी खूप आभार मानतो. आणि माझ्या सर्व बांधवांना या नेत्र तपासणीचा व मोतीबिंदू चिकित्सा शिबिराचा लाभ घ्यावा अशी माझी साईबाबाच्या कृपेने विनंती सर्वांना.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.